मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पळसगाव तालुका खटाव येथे सालाबादप्रमाणे हरिबुवा पुण्यतिथी यात्रेनिमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रोज पहाटे चार ते पाच काकड आरती, सकाळी आठ ते अकरा ज्ञानेश्वरी वाचन, संध्याकाळी सहा ते सात हरिपाठ वाचन, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन, रात्री अकरा ते एक जागर, सर्व मंदिरात अभिषेक, हरिबुवा घाडगेनाथ महाराजांचा भंडारा, दुपारी भव्य झेंडा मिरवणूक, गावामध्ये पाळणे रेल्वे, घसरगुंडी, रात्रीच्या वेळी ऑर्केस्ट्रा असे भरगच्च कार्यक्रम तसेच रात्री सात वाजता महाप्रसाद नियोजन करण्यात आले होते. दुसऱ्या दिवशी ओपन बैलगाड्यांचे जंगी शर्यतीचे मैदान भरवण्यात आले होते. अनेक वर्षांपासूनची गाड्यांच्या शर्यतीची परंपरा असणाऱ्या या हरिबुवा पुण्यतिथी यात्रेच्या बैलगाड्यांच्या आखाड्यात एकशे तीसहून अधिक गाड्या पळवण्यात आल्या. यामध्ये शेवटच्या पाच गाड्यांचा फायनलच्या राऊंडमध्ये फुरसुंगीचा शंभूशेठ आणि किल्ले मच्छिंद्रगडचा आदत किंगचा राजा या जोडीने प्रथम क्रमांकाचे एकावन्न हजारांचे बक्षीस पटकावले. सालाबादप्रमाणे हरिबुवा पुण्यतिथी यात्रेच्या दिवशी पळसगावच्या शिवारात बैलगाड्यांच्या शर्यतीच्या आखाड्याचे यात्रा कमिटीच्या वतीने नियोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजल्यापासून येथील तसेच गाड्यांची नोंद करण्याचे काम सुरू होते. हौसी गाड्यांचे चालक मालक आपली आवडती बैलजोडी घेऊन एकामागे एक एक करून मैदानात पटापट येऊन ठिय्या मांडत होते. हा हा म्हणता दुपारी एक वाजेपर्यंत गाडी अड्ड्याचं मैदान गाड्यांनी, खाण्यापिण्याच्या स्टॉलनी, माणसांनी गजबजून गेल्याचे दिसत होते. नादखुळा असणाऱ्या या भागातून इतर तालुक्यातून आलेल्या गाडी शौकीनांनी आल्या आल्या आपली गाडी नोंद करण्याचं काम केले. यावेळी एकशे तीस गाड्यांची या मैदानात नोंद झाली. अड्डा म्हटलं की बैल पळवण्याचा वेगळाच नाद, वेगळीच हौस. त्यामुळे ऐन उन्हाळ्याच्या उन्हाच्या तडाख्यात सुद्धा बैलगाड्यांचं मैदान प्रेक्षकांनी रसवंती वडापाव हॉटेल आईस्क्रीम स्टॉलनी गजबजून गेलेलं दिसून येत आहे. ऐन उन्हाच्या तडाख्यात सुद्धा चाकोरीवर गाड्यांचे राऊंड सुरू करताच प्रेक्षकांचा आणि गाडीबरोबर आलेल्या सतरा कारभाऱ्यांचा सर्जा राजा सोन्या असा आवाज घुमू लागेल तसतशी अड्डा पाहण्यासाठी शौकीनांची गर्दी वाढत असते. या अड्ड्यात तीन हजार ते एक्कावन्न हजार रुपयांपर्यंतच्या सव्वाशेहून अधिक चमकदार गाड्या पळवण्यात आल्या. अड्डा पाहण्यासाठी तालुक्यातून आणि परिसरातून प्रेक्षकांनी, गाडी शौकीनांनी हजारोंच्या संख्येने मैदानात हजेरी लावलेली दिसत होती. अशा तऱ्हेने तरुणांच्या पुढाकाराने पळसगावच्या यात्रेला भव्य स्वरूप झाले आहे. यावेळी पळसगावातील आणि भागातील मुंबई येथील चाकरमानी समस्त ग्रामस्थ मान्यवर उपस्थित होते.
माझ्याकडे कुठं आहे बोला दिले मी कधी.
आज या ठिकाणी हरिबुवा यात्रेनिमित्त पळसगाव येथे बैलगाड्या अड्ड्याचे भव्य जंगी मैदान अ, पार पडत आहे. आता फायनलचा राऊंड, शेवटचा फायनल राऊंड राहिला आहे. काय सांगाल, किती गाडीची नोंद झाली?
आज या ठिकाणी सव्वाशे एकशे तीस गाड्यांची नोंद झाली.
बर.
कोणताही वादविवाद न होता अतिशय पारदर्शक प्रकारे मैदान पार पडलं.
अच्छा, फायनल आता किती गाड्या आली?
फायनलला एकूण सात गाड्या आहेत त्या सात गाड्या आहेत.
सात गाड्या. सात गाड्या. किती गाडीची नोंद झाली म्हटलं तुम्ही?
एकशे तीस गाड्यांची नोंद झाली.
एकशे तीस गाडी. मागच्या वर्षीपेक्षा वाढल्या का कमी झाल्या?
मागच्या वर्षीपेक्षा वाढलेत थोड्या गाड्या.
अच्छा.
पहिले बक्षीस एकावन्न आहे. आणि उद्या कुस्तीचं पण मैदान आहे.
उद्या जंगी कुस्त्याचे मैदान.
जंगी कुस्त्यांचं मैदान आहे. आणि आज संध्याकाळी अ, पार्टीचा कार्यक्रम आहे, ऑर्केस्ट्रा.
हां, अच्छा. ऑर्केस्ट्रा.
हा, सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा.
अच्छा, कुस्त्याचे मैदान टायमिंग किती ठेवलं तुम्ही?
कुस्त्याचं दुपारी चार वाजता मैदान चालू होणार, रात्री दहा वाजेपर्यंत आमचं मैदान चालू.
अच्छा.
आणि मोठ्या मोठ्या नामांकित पैलवानांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत.
अच्छा.
बोला.
बोला, आज अ, मैदानाचा जो फायनल राऊंड होत आहे, यात्रेचं नियोजन कसं कसं झालं?
याचे यात्रेचं या नियोजन पळसगाव ग्रामस्थ आणि तरुण मंडळींनी एकदम परफेक्ट केलेलं आहे. ज्यांना ज्यांना ज्या ठिकाणी पॉईंटला नेमून दिलं आहे, स मेंबर असतील, अ, निकालाचे पंच असतील, ते उत्कृष्टपणे इथं कार्य आपलं पार पाड पाडत आहेत. आणि ग्रामस्थ आणि आलेले सर्व गाडीवान यांचं एक एक नंबरचं सहकार्य मंडळाला होत आहे.
अच्छा.
त्यामुळे शिस्तबद्ध असं हे मैदान पार पडत आहे.
हे बैलगाडीचं मैदान शांततेत पार पडलं का?
एकदम शांततेत, कुठलीही गडबड नाही, गोंधळ नाही आणि सर्वांचं सहकार्य अगदी उत्कृष्ट.
बरं, आता पावसाचं वातावरण झालं, तुम्हाला काय वाटतं?
आणि पुढच्या वर्षी सुद्धा बक्षिसाचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आतापासून
पावसाचं वातावरण झालं, काय वाटतं?
वातावरण झालं तरी सर्वांचं सहकार्य आहे आणि उत्स्फूर्तपणे आनंदाने प्रतिसाद देत आहेत सर्व.
अच्छा.
विचारते ते प्रश्न.
हा, काय सांगाल, काल रथोत्सव उत्साहात आनंदात पार पडला, तर आज बैलगाडी आता सकाळपासून अ, चालू आहे.
एकदम आनंदात.
रथाचं सांगा.
किती गाडी नोंद झाली, काय कसं शांततेत पार पडलं, काय सांगाल?
आमच्याकडे आज सव्वाशे एकशे पंचवीस गाड्याची आज नोंद झाली आणि खेळणं एकदम अशा प्रकारचं झालं की निर्विवाद निर्विवाद झालं की जेणेकरून असं नाही की आमच्या नातेवाईकाची गाडी आहे, जवळच्या माणसाची गाडी आहे, असा एकही निकाल इथे झालेला नाही.
जोरात बोला. बर. अच्छा. अच्छा.
ती गावातली गाडी सुद्धा सहाव्या फाट्यावर
गावातली गाडी सुद्धा आम्ही तशी कडेच्या पाठीला येऊन सुद्धा आम्ही त्यांना कडेच लावायला लावली.
अच्छा.
इतक्या निर्विवाद आम्ही हा खेळ खेळतो. आज जवळजवळ आमच्या हिशोबाने तरी जो तीस चाळीस वर्ष झाली हे खेळ चाललेला आहे बैलगाड्याचा, पण निव्वळ आमच्या खेळण्याचा सारांश एवढाच, हे निर्विवाद असतं आणि कुठली पॉलिटिक्स याच्यामध्ये नसते.
हां. अच्छा. हां. राजकारण नसते याच्यात.
कुणीही राजकारण याच्यात आणत नाही, राजकारणच नाही किंवा नातेवाईकाची गाडी आली म्हणून माझ्या नातेवाईकाची आहे हेही केलं जात नाही आमच्यामध्ये.
सर्व. अच्छा.
पूर्ण पैसे दिले.
आणि बक्षिसाची पूर्ण रक्कम दिली जाते. फुगवटा करायचा पाचशे, पाच हजार, दहा हजार, दीड लाख, दोन लाख आणि द्यायचे द्यायचे त्याला पन्नास हजार, फुकरायचे एक आणि द्यायचे एक, हे आमच्याकडे एक रुपयाचाही फरक केला जात नाही.
पोकलायचं पोकरायचे पोकरायची एक लाख आणि द्यायचे पंचवीस हजार आज काय नाही ना?
हे आमच्या बैलगाड्याचं वैशिष्ट्य आहे. आणि रथाचं एकदम नवीनच रथ आणला.
हां
आमच्या गावचं खूप दिवस झालं प्रयत्न चालले होते की आपल्याला कमीत कमी पालखीशिवाय की रथाचं काम असावं आपल्या गावात.
हां हां
आणि खूप लोकांनी प्रयत्न केले, खूप मोठी मोठी बक्ष माणसांनी देणग्या दिल्या त्या रथासाठी.
अच्छा
आणि तो रथ आणला काल आणि त्याची मिरवणूक रात्री
अच्छा
अतिशय आनंद.
हा एकदम आनंदामध्ये म्हणजे आनंदामध्ये, कुठलाही व्यत्यय त्याच्यामध्ये नाही, अशी आनंदात आमच्या देवाची यात्रा सुद्धा पूर्ण पडली, रथाची सुद्धा मिरवणूक.
अच्छा. उद्या कुस्त्याचं मैदान आहे, मग
उद्या कुस्तीचं मैदान,
उद्या कुस्त्याचं मैदान आहे, त्या कुस्त्याचं मैदान सुद्धा तसंच आहे.
शांततेत पार पडणार. अच्छा
नामांकित पैलवान.
आमच्या गावातला पंच सुद्धा कुस्तीत उतरत नाही, काही पॉलिटिक्सपणा करल म्हणून.
अच्छा अच्छा अच्छा
निर्विवाद.
निर्विवाद निर्विवादच कुस्त्या झाल्या पाहिजेत. आणि बक्षीस माणसं एकाश एक, त्यांनी एवढ्याची लावली तर मी एवढ्याची लावतो, अशी बक्षिसं सुद्धा आमच्या गावात दिली जातात.
अच्छा
त्याच्यात कुस्त्यात सुद्धा पैलवानांना तुम्ही स्वतः विचारा, कुस्त्यात सुद्धा आम्ही पूर्ण रक्कम देतो.
अच्छा.
पूर्ण रक्कम ते ठरवायची आणि द्यायची वेगळी, ठरवायची एक लाखाची, द्यायची पंचवीस हजार, मांडवली करायची, या अशी कुस्ती आमच्याकडे नसते. कुस्त्याचा सुद्धा तसाच खेळ असतो. पूर्ण रक्कम जी आमच्या हँडवलवर असते ती रक्कम त्यांना पूर्ण दिली जाते.
अच्छा.
करमणुकीसाठी कार्यक्रम आहे.
करमणुकीसाठी कार्यक्रम आहेत, भरपूर कार्यक्रम आहेत. करमणुकीसाठी सुद्धा तुम्ही कुणीही येऊन बघू द्याल, गावच्या करमणुकीच्या कार्यक्रमात सुद्धा अजिबात गोंधळ गडबड अजिबात केली जात नाही.
गावाच्या मनानं मोठी यात्रा. गडबड गोंधळ.
शांततेत पार.
हो, शांततेत.
शांततेतच पार पडतो ते,
चाचा
अच्छा.
एकदम शांततेत पार पडतो.
फायनलचे साथी गाडी मला खाली आले. सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. बघा कसा धुळा उडतोय, कोण कुणाला कमी नाही. नाद शेतकऱ्याचा बळीराजाचा नाद कोण होणार? रोख रक्कम एकावन्न हजार रुपयाचा मानकरी हरिबुवाच्या नावाने.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.